प्रभाग क्रमांक बारा बाळापूर उपनगरात भाजपच्या उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत गावातून प्रचार फेरी काढली. चारही उमेदवारांना विजयी करण्याचा मतदारांनी केला निर्धार. धुळे महापालिका निवडणुकीसाठी मंगळवारी सायंकाळी प्रचाराचा समारोप होत असतानाच सकाळी प्रभाग क्रमांक बारा मधील बाळापूर उपनगरात भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत गावातून प्रचार फेरी काढली. प्रभाग क्रमांक बारा मधील उमेदवार प्रतीक प्रदीप करपे, जयश्री कमलाकर अहिरराव, शीतल राहुल वाघ, विक्रम फकीरा थोरात या चारही उमेदवारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन प्रचार रॅली प्रसंगी करण्यात आले. गाव दरवाजापासून निघालेल्या प्रचार फेरीत गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, महिला, पुरुष, तरुण आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सर्व गावकऱ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला.
बाबासाहेब आंबेडकरांना मी मानाचा मुजरा करून सर, मी आज माझी माय माऊली, माझी जनता माझ्या सोबत आहे आणि चारही उमेदवारांना मी माझ्या बायका पोरांची शपथ घेऊन सांगितलं आहे, मतदान करशाल तर चार करा. मी जर रात्रंदिवस जर मी आपल्याकरता रात्रंदिवस रात्री दोन वाजेला मी जर कोणाकरता काम केलं असेल तर चारही मतदान करशाल आपण, कोणाचं ऐकू नका. आपली माय माऊली एक कागद घ्या करता धुळ्याला जाईल का बरं का? आणि आमचं तिथं ठरलं आहे मी चारही लोकांना निवडून आणायचं. मोमेडन लोकांनी तिथं चार उमेदवार निवडणार आहे. जर सतरा लोकांमधून एखादा अपक्ष निवडून गेला, या गावातून एक अपक्ष निवडला, बाकीच्या गावातून अजून एक एक अपक्ष निवडले, असे मिळून जर जर सतराचे ते सदोतीस झाले तर महापौर मुसलमान बनणार आहे. मग एवढ्या करता माझी एवढी इच्छा आहे माझ्या माय माऊल्यांना की तुम्ही करशाल तर चारही लोकांना करा. माझ आणि आणि एक कागद घ्यायला आता हे बाकीचे लोक रात्री इथं सभा झाली ते सांगत होते की बुवा की सर्व चारी बाहेरगावच्यांना द्या. अरे बाहेरगावच्या वाल्यांना द्या, ती माझी कोणी निंदणारी माय माऊली राहील, एक कागद घ्या घ्यायला घ्यायला काही धुळ्याला जाईल का? हा, हे गावातली समस्या त्यांना माहिती आहे का? गाव कसं आहे? एक कागद लगेच घेते माय माऊली, जाते लगेच निंदायला चालले जाते, कोणी सेंटरिंग काम करायला जातं. हा, तेवढ्या करता एक सही शिक्का इथं माझा राहिला म्हणजे माझी हे होईल. मग मी आहेत ते आहेत आणि आपल्या गाव झाला पाहिजे, एवढंच मी बोलतो. माझ्या माय माऊल्यांचा असाच आशीर्वाद राहू द्या आणि मला शंभर टक्के खात्री आहे की मला तुम्ही जेवढं मतदान जास्त टाकून द्याल तेवढी माझी इज्जत वाढेल आणि मी गावाकरता सत्पर राहील, एवढंच बोलतो. ठीक, जय श्रीराम. जय श्रीराम.
उपस्थित माझे ज्येष्ठ सर्व माता पिता बंधू भगिनीनो, आज प्रभाग क्रमांक बारा मध्ये आम्ही चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणूक लढले. यापूर्वी आम्ही मागच्या वर्षी चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीतर्फे होतो आणि आम्हाला गावानी सर्वात मोठी कौतुक तुमचं की तुमचा गावचा उमेदवार माझ्या विरोधात असताना तुम्ही आम्हाला निवडून दिलं, ही मोठी आनंदाची गोष्ट. आणि राहिली गोष्ट, आता जे आम्ही चारही उमेदवार आहे, तुम्हाला मी वचन देतो, शीतलताई आमच्या त्या चारही आमच्या इथे धुळ्यामध्ये जे मतदान पडणार आहे ते ती, तीन दोन तीन काय असेल त्यांच्यातर्फे एक तर्फा ते तिथे निवडून जाणार आहे. तेवढं आम्ही काम तिथं त्यांच्या सोबतच आहे. तरी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आम्ही जे काही राहिलेला बॅकलॉग येतो यावर्षी नक्कीच, आता तेव्हा आमचे आमदारही नव्हते ना ग्रामीणचे होते ना धुळ्याचे होते, आता त्यांच्या सहकार्याने आम्ही पुन्हा नक्कीच गावाचा विकास करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू, ही तुम्हाला गवाही देतो. आणि भारतीय जनता पार्टीचे चारही कमळाचे बटन दाबा ही तुम्हाला विनंती करतो.
सर्व आदरणीय व्यक्ती, सन्माननीय व्यक्ती, आज फक्त दोन मिनिटं मला म्हणजे मला बोलायचं नव्हतं पण काही गोष्टी सांगायच्या आहेत त्यामुळे मी बोलतोय. ज्यावेळेस आमच्या तिकिटाचा संघर्ष चालू होता, दोन मिनिटं ताई, दोन मिनिटं, ज्यावेळेस आमच्या तिकिटाचा संघर्ष चालू होता त्यावेळेस कोणाला तिकीट द्यायचं काय द्यायचं, तर सगळ्यात पहिले जर कोणी सांगितलं असेल का नाही आपल्याला बाळापूरमधून आमचा प्रतिनिधी घ्यायचा आहे एक सोबत, ते असं आम्ही सर्वांनी ठरवलं होतं. आणि दुसरी गोष्ट का ज्यावेळेस ठरवल्यानंतर माझं मला सुद्धा संघर्ष करावा लागला. मला तुम्हाला सर्वांना ऐकायला आलं असेल का मला पण किती त्रास झालेला आहे. तर मला ज्यावेळेस असं ऐकायला आलं का बाबा माझं तिकिटाचं खालीवर होतंय, तर या माऊलीला मी बघितलं सुद्धा नव्हतं. तर राहुल भाऊनी फक्त त्यांना सांगितलं का प्रतीक दादाला थोडा प्रॉब्लेम येतोय, तर ताईने कमीत कमी ना उपवास धरून घेतला माझ्यासाठी. मला म्हणे दादा तुम्हाला तिकीट भेटल, तुम्ही चिंता करू नका. आणि कितीतरी कितीतरी तास देव देवाऱ्यासमोर बसून ना माझ्यासाठी पूजा केली आहे. तर या ज्या व्यक्तीने मी पाहिलं नाही, त्यांनी मला पाहिलं नाही, फक्त नाव ऐकलं होतं. त्या ताईनी जर माझ्यासाठी एवढं केलंय तर तुमचं कर्तव्य आहे का ज्या व्यक्तीला म्हणजे बाळापूरला प्रतिनिधी दिला दुसऱ्या पक्षाला, तेवढं समजत नाही का आपल्या बाळापूरमधनं त्यांनी प्रतिनिधी द्यायला पाहिलं, म्हणजे देऊ शकत नाही, कारण की त्यांच्याकडे तेवढी कुवत नाहीये. आणि गावातनं काय असतं माहिती आहे का, विरोध करणारे आपाप त्यांना जॉईन झाले, त्यांचा बी त्यांना काही संबंध नाही. फक्त भारतीय जनता पार्टीला एक हिंदुत्ववादी पक्षाला विरोध करायचा म्हणून कुठल्या तरी एखाद्याला बोक्याला धरायचं, इथं आणायचं, इथं उभं करायचं, स्टेजवर बसायचं आणि काहीतरी बडबड बडबड करायचे. एखादा आंबा सडका झाला तर तो वातावरण दूषित करतो गावाचं, म्हणून त्या सडक्या आंब्याच्या मागे लागायचं नाही. आणि आपलं कार्य, आपली एकी ही आपल्या मतदानाच्या रूपाने पेटीत दाखवायची आहे. आम्ही तुम्हाला ही बी गवाही देतो, ताईला इथल्या मताचा फक्त लीड आहे, ते ताई ना धुळ्याच्याच मतांवर विजय होऊन जाणार आहे. तर तुम्हाला एवढी गवाही देतो का पहिले सर्वात पहिले बाळापूरची पेटी ओपन होते, तो सर्वात आमचा लीड राहील, पण ताईच्या तिकडच्या पेटीमध्येच विजय होऊन जाणार आहे. आणि मी एकच सांगतो का ज्या ज्या वेळेस आम्ही चारी निवडून येऊ तर सगळ्यात पहिले ग्रामदैवताचं दर्शन घेऊ, इथल्या सर्व मंदिरांचं दर्शन घेऊ. आणि आपल्या एवढ्या मोठ्या बाळापूर गावामध्ये एक छत्रपतींचं स्मारक नाहीये, ते स्मारकाची जबाबदारी आज आम्ही घेणार आहे. ते स्मारक
रावल असतील, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल असतील, ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे, बाबासाहेब कुणालजी पाटील असतील, डॉक्टर सुभाष बाबासाहेब भामरे असतील, आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र भाऊ अंपळकर असतील, तसेच सर्व काही नेते जे आहेत भारतीय जनता पार्टीचे ते सर्वच्या सर्व बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे असतील, सर्वच्या सर्व नेते आपल्या सोबत आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी पण एक राहा, आपल्या गावाचा विकास तर होणारच आहे.
सर्वांना माता भगिनींना नमस्कार. आज आपल्या गावातील सर्व ग्रामस्थ हे एकत्र आलेले. राहुल भाऊंचं काम हे आपल्या सर्व गावाला माहिती आहे आणि तुम्हाला हे पण माहिती आहे की आम्ही जे तीन उमेदवार दिले यांचंही काम.